पुळूज इथं अहिल्यादेवी होळकर यांची जयंती मोठ्या उत्साहात साजरी करण्यात आली.
ज्याच्या अंगात बळ, बुद्धी आणि चातुर्य तो स्वकर्तृत्वावर लोकाभिमुख राजा बनू शकतो, असं ठणकावून सांगणाऱ्या आणि सर्व स्त्रीवर्गाला अभिमान वाटेल अशा पद्धतीनं स्वकर्तृत्वावर सत्य करून दाखवणाऱ्या अशा राजमाता अहिल्यादेवी होळकर यांची दोनशे नव्याण्णववी जयंती शुक्रवारी एकतीस मे रोजी पुळूज इथं मोठ्या उत्साहात साजरी करण्यात आली. सुरुवातीला अहिल्यादेवी होळकर यांच्या प्रतिमेचं पूजन लोकनियुक्त सरपंच विश्वास विष्णुपंत महाडिक यांच्या हस्ते करण्यात आलं. जयंती उत्सव समिती अध्यक्ष म्हणून लक्ष्मण लोमटे यांची एकमतानं निवड करण्यात आली. यावेळी वीरपिता तानाजी होनमाने, उपसरपंच आसिफ शेख, रतिलाल आप्पा गावडे, राजू गावडे, पांडुरंग ताटे, राजाराम बाबर, लक्ष्मण पांढरे, मोहन खरात, किसन जाधव, दत्तात्रय कोरे, माणिक बाबर, मोहन गावडे, अश्रुभान येळे, नामदेव देवकते, शिवाजी लोमटे, नवनाथ खरात, लिंगादेव निळगुंडे, विश्वास पांढरे, तुकाराम तेरवे, पिनू भोसले, भगवान बाबर, विठ्ठल पांढरे, ज्ञानेश्वर कांबळे, शाहीर मुलानी, मोहन शिंदे, प्रकाश शिंदे, मुख्याध्यापक वाघमारे, विनायक पाटील, बबन तेरवे, ग्रामसेवक भाऊसाहेब गवळी, नितीन जाधव, महादेव महमाने, संतोष रणसिंग, विशाल पांढरे, विश्वजित पांढरे, सुजित पांढरे, सुमित पांढरे, देवांश पांढरे उपस्थित होते. जयंतीचं सर्व नियोजन समृद्धी बहुउद्देशीय संस्थेचे संस्थापक अध्यक्ष दत्तात्रय पांढरे यांनी केलं होतं.